समाज कल्याण विभागाचा आजचा T C S pattern कसा होता ते पण आपण पाहणार आहोत आणि अजूनही वेळ गेला नाही. येस मित्रांनो, तुम्हाला जर वाटतं की मला स्कोअर बूस्ट करायचा आहे या बदलत्या पॅटर्ननुसार, कारण खूप फ्लक्च्युएट होत आहे, तर त्यासाठी अजूनही वेळ आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मला तीन पॅटर्न टी सी एसचे दिलेले आहेत मित्रांनो, त्याच्या पलीकडे पॅटर्न जाणार नाही, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. त्यामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर पहिला पॅटर्न म्हणजे त्यामध्ये तीन जो पॅटर्न आहे, तीन जे पॅटर्न आहे तर त्यामध्ये तुम्हाला पहिल्या पॅटर्नमध्ये तुम्हाला दिसून येईल की त्यामध्ये फक्त तुम्हाला बुद्धिमत्ता आहे. त्यानंतर दुसऱ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला दिसून येईल की गणित आणि बुद्धिमत्ता आहे. तिसऱ्या पॅटर्नमध्ये दिसून येईल की फक्त गणित आहे. म्हणजे या तीन पॅटर्ननुसार जर तुम्ही गेला आणि फक्त गणितच नाही तर बाकीच्या सुद्धा त्याच दृष्टीने या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, व्हरायटी तुम्हाला दिलेली आहे. त्याच्या पलीकडे टी सी एस आतापर्यंत गेलं नाही आणि जाणार पण नाही. त्यामुळे परीक्षेच्या अगोदर तिन्हीच्या तिन्ही तुम्ही काय करा, त्या प्रश्नपत्रिका शंभर शंभर प्रश्नाच्या स्पष्टीकरणासह दिलेल्या आहे त्या आवर्जून वेळात वेळ काढून पाहून घ्या. त्या त्यामध्ये जे वेगवेगळे टॉपिक आहेत प्रत्येक टॉपिक तुम्हाला आलाच पाहिजे. या पद्धतीने मित्रांनो तुम्ही आता शेवटच्या दिवसाची काय करा, डिझाईन करा. जे येतंय त्याच्याकडे आता लक्ष देऊ नका. जे येत नाही बाबा काय मशीन इनपुट आउटपुट का आहे, कोडिंग डिकोडिंग का आहे, टी सी एस पॅटर्ननुसार हा टॉपिक कोणता आहे, ते व्यवस्थित एकदा तरी एकदा पाहून घ्या. जास्त अवघड येत नाही, फक्त जे येत आहे ते कमीत कमी तुम्हाला इझी लेवलचं आलं तर ते तरी तुमच्या हातून सुटता कामा नये, जेणेकरून तुम्ही कट ऑफच्या खाली येणार नाही याची काळजी आता शेवटच्या दिवसामध्ये घ्या. बाकी तुम्हाला वाटतं की माझ्याकडे समाज कल्याण विभाग भरतीसाठी करंट अफेअर नाही किंवा टू the point कोणताही टॉपिक या ठिकाणी रिलेव्हंट नाही आहे, टी सी एस पॅटर्ननुसार नाहीत, तर सगळं कंटेंट मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. हे सुद्धा या ठिकाणी स्कोअर बूस्टर म्हणून वापरू शकता. व्हिडिओ लेक्चर आहे, टोटल सगळं ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहेत, हे सर्व तुम्हाला कंटेंट फक्त दोनशे पंच्याहत्तरमध्ये देत आहे. ज्या पण विद्यार्थ्यांना पाहिजे आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंच्याहत्तर फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून दिलं जात आहे. विद्यार्थ्यांनी शेअर केलेला आजचा जर पॅटर्न या ठिकाणी बघितला तर गणितचा जर बघितलं तर मित्रांनो त्यांनी फक्त या ठिकाणी गणितच विचारलेलं होतं, म्हणजे या ठिकाणी रिझनिंग झिरो विचारलं होतं, एकही रिझनिंगचा प्रश्न विचारला नव्हता. याचा अर्थ असं बिलकुल मनामध्ये गृहीत धरू नका की तुमच्या येणाऱ्या शिफ्टसाठी मित्रांनो फक्त गणितच विचारलं जाईल, कारण हे टी सी एसची मोठी गेम असते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, टी सी एसची मोठी गेम असते. टी सी एस मित्रांनो तुम्हाला सतत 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 चेंजेस करत असतं, करायला पण पाहिजे, कारण या ठिकाणी जर बघितलं तर चार तारखेपासून जी परीक्षा सुरू होते मित्रांनो ती टोटल दहा दिवस या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये या ठिकाणी चालत आहे आणि ती जर बघितलं तर एकोणीस तारखेपर्यंत चालते. मग जर पहिल्याच शिफ्टच्या पोरांचा जर पॅटर्न तसाच जर टी सी एसने ठेवला तर पुढच्या पोरांवर अन्याय होणार, कारण बाकी आता हळूहळू हळू पॅटर्न माहीत पडणार, मग ते त्या दृष्टीने तयारी करून जाणार. त्यामुळं या ठिकाणी पुढच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून टी सी एसला ते चेंज करणं गरजेचं असतो, पॅटर्न बदलत असतो हळूहळू. त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. खालील तिन्ही जर तुम्ही कन पॅटर्न पाहून गेला तर तुम्हाला बिलकुल सरप्राईज परीक्षेमध्ये होणार नाही. मग काय विचारलं होतं आज? सरासरीवरती प्रश्न विचारले होते, समीकरण म्हणजे इक्वेशनवरती प्रश्न विचारले होते, प्रमाणवरती होते, टक्केवारी, विलीनीकरण, मिश्रणे, पदावली, व्याज, नफा तोटा आणि सगळं तुम्हाला मी ऑलरेडी दिलेलं आहे. सर्व हे कंटेंट मी तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये पण दिले आणि आपल्या ह्याच्यामध्ये पण समाज कल्याण भरती स्पेशल मार्ग दोनशे पंच्याहत्तरच्या मार्गदर्शकमध्ये सुद्धा सर्व हे कंटेंट व्हिडिओ स्पष्टीकरणासह दिलेत, नोट्समध्ये दिलेले आहेत, ऑनलाईन टेस्टमध्ये सर्व दिलेलं आहे. तर त्याचा त्याचा पण तुम्ही तयारी करा. आणि रिजनिंगचं सुद्धा जे जे दिलेलं आहे पझलवरती तुम्ही या ठिकाणी फोकस करा, कोडिंग डिकोडिंग करा, ब्लड रिलेशन करा, ते सुद्धा तुम्हाला आता येणाऱ्या शिफ्टमध्ये दिसू शकतं. त्यामुळे त्याचीसुद्धा तयारी राहू द्या. मनात धरून जाऊ नका की नाही नाही मला एवढेच टॉपिक येतील आणि आज विचारलं म्हणजे उद्या पण तेच विचारतील, परवा पण तेच विचार, असं नाही. असं जर मनात धरून गेला तर तुम्हाला खूप मोठं फ्रस्ट्रेशन येऊ शकतं ऑन the spot त्या पेपरच्या हॉलमध्ये, एक्झाम हॉलमध्ये. त्यामुळं ते मनामध्ये धरून जाऊ नका. मनामध्ये मी जे दिलेले तीन पॅटर्न आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिन्ही पॅटर्ननुसार तुमचा माइंड काय करा, स्टेबल ठेवा, तुमच्या माइंडची तयारी ठेवा. त्यानंतर मराठी व्याकरणचा पेपरचा पॅटर्न बघितला तर इझी लेवलचा होता मित्रांनो. म्हणीवरती प्रश्न विचारले होते, दोन तीन प्रश्न समासवरती होते, उतारा होता, लेखक त्यांची टोपण नावे होती, समानार्थी शब्द होते, विरोधार्थी शब्द होते, वाक्यप्रचार होते आणि अलंकार होते. तर हे कॉमन पॅटर्न असतो, मराठीवरती जास्त फ्लक्च्युएट होत नसतं. उतारासुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवा, पाच प्रश्न या ठिकाणी उतारावरती विचारले होते, हे लक्षात ठेवा. म्हणजे प्रत्येकच याच्यामध्ये आता उतारा असेलच असं नाही, हे पण लक्षात ठेवा. कधी कधी उतारा गायब पण करू शकतात, जसं पाठीमागच्या एक्झामला त्यांनी गायब केलेलं होतं. त्यामुळं ह्याचं जास्त म्हणजे उतारा तुम्ही शोधत बा बसू नका, उतारा नसेल तरी पण घाबरू नका. एखाद्या पुढच्या शिफ्टमध्ये कदाचित आपल्याला उतारा गायब झालेला सुद्धा दिसू शकतो पुढच्या दोन तीन दिवसाच्या शिफ्टमध्ये, त्यामुळे त्याची पण तयारी राहू द्या. त्याच्याऐवजी जास्तीत जास्त हे शब्द वाढू शकतात किंवा या ठिकाणी म्हणी, वाक्यप्रचार ह्याचे या ठिकाणी ते काय करू शकतात, वाढवू शकतात, हे लक्षात ठेवा. तसंच इंग्लिशला सुद्धा पॅसेज होताच मित्रांनो पाच मार्कासाठी. बाकी आर्टिकल होतं, त्यानंतर क्लोज टेस्ट होती, वन वर्ड सबस्टिट्यूशन होतं, मिसपेल्ट होतं, एरर डिटेक्शन होतं, सिनोनियम अँटोनियम याच्यावरती प्रश्न होते, ईडीएम आणि फ्रेजेस याचंसुद्धा आपण तुम्हाला सगळं म्हणजे हे इंग्लिशचं सुद्धा सगळं कंटेंट ऑलरेडी दिलेलं आहे. याचे तर सेपरेट तुम्हाला या ठिकाणी जास्त भर द्या म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं होतं. पॅसेज या ठिकाणी तुम्हाला पाच प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत आणि पॅसेज तेव्हाच येतात ज्यावेळेस तुमचं व्होकॅबलरी स्ट्रॉंग असते आणि मी तुम्हाला स्पर्धा परीक्षेची स्पेशल व्होकॅबलरीसुद्धा दिलेली आहे. त्याच्यात जर तुम्ही या ठिकाणी दोन तीन रिव्हिजन मारून गेला असाल किंवा जाण असाल तर तुम्हाला नक्की याच्यामध्ये फायदा होईल. कशा कशा व्होकॅबलरीचा फायदा होईल, ओके, हे तर तुम्हाला सेपरेट दिलेलं आहे, ईडीएम आणि फ्रेजेस हे तर सेपरेट मी दिलेलंच आहे, त्यात तर फायदा होईलच. परंतु स्पेशल व्होकॅबलरीचा फायदा कशा कशामध्ये होईल मित्रांनो, तर जसं की या ठिकाणी मिसपेल्टमध्ये होईल, त्यानंतर सिनोनिम अँटोनियमला भरपूर फायदा होईल, त्यानंतर या ठिकाणी पॅसेजवरती एकदा पॅसेजच समजलं तर त्याचे प्रश्न सोडवणं सहज चुटकीसरशी तुम्ही सोडवू शकता, पण पॅसेजच नाही समजला तर त्या ठिकाणी तुम्हाला पॅसेजवरती प्रश्न सोडवता येणं अशक्य आहे. बाकी या ठिकाणी जी के जी एस ह्यांचा जर पार्ट बघितला तर इतिहासावरती, प्राचीन इतिहासावरती विशेष करून या ठिकाणी तुम्हाला विचारले होतं. ओके, बहामनी साम्राज्य वगैरे वगैरे याच्याबद्दल, नद्यांवरती या ठिकाणी नर्मदा नदीची उपनदी वगैरे याच्याबद्दल या ठिकाणी प्रश्न विचारले होते. चालू घडामोडीवरती या ठिकाणी दोन हजार चोवीसवरती जास्त भर दिला होता आणि तुम्हाला दोन हजार चोवीसचं एक वर्षाचं करंट अफेअर मी या ठिकाणी दिलेलं आहे, ती हे टी सी एस पॅटर्ननुसार, त्यामुळे त्याचासुद्धा तुम्हाला नक्की लाभ घ्या.
राज्यशास्त्रावरती या ठिकाणी प्रश्न विचारले होते, व्यक्तिविशेषवरती या ठिकाणी प्रश्न तुम्हाला पाहायला भेटले, खेळ या प्रकारावरती प्रश्न पाहायला भेटले मित्रांनो, योजनावरती प्रश्न विचारलेले आहेत. अशा पद्धतीने आजचा पॅटर्न आपल्याला पाहायला भेटला. आणि अजूनही परीक्षा या ठिकाणी जर बघितलं तर टोटल दहा दिवस वेगवेगळ्या तीन शिफ्टमध्ये तुम्हाला परीक्षा पाहायला भेटते आहे. अजून जर बघितलं तर लास्ट एकोणीस तारखेपर्यंत परीक्षा ही पाहायला भेटते. निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळं व्यवस्थित जे येत आहे शक्यतो तेच सोडवा, जेणेकरून तुमचे जे आलेले मार्क आहेत ते निगेटिव्हमध्ये किंवा ते कट होणार नाहीत, वजा होणार नाही. त्यामुळं प्रॉपर तुम्हाला माहीत असेल तरच रिस्क घ्या किंवा फिफ्टी फिफ्टी पर्सेंट माहिती असेल तरच रिस्क घ्या. जास्त या ठिकाणी दहा टक्के पाच टक्के आठवत असेल तर रिस्क घेऊ नका. बाकी डिस्क्रिप्शनमध्ये तिन्ही प्रश्नपत्रिका दिल्या आहेत, त्या आवर्जून पहा. तीन प्रश्नपत्रिका म्हणजे तीन पॅटर्न आहेत हे लक्षात ठेवा. आणि ज्यांनी हे आपलंच भरती स्पेशल घेतलं होतं तर याचे जे पण या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशचं वर्ब दिलेले आहेत, फ्रेजेस दिले आहेत, व्होकॅब्युलरी दिलेले आहेत, तर शेवटच्या दिवसात त्याच्यावरती जास्त भर द्या. मराठी व्याकरण असेल, सगळं गणित, बुद्धिमत्ता, जे जे तुम्हाला टॉपिक अडत आहेत तर ते तर आवर्जून पहा. कारण जास्त काय हार्ड लेवल नाही, परंतु तुम्हाला येतच नसेल, तुम्हाला माहितीच नसेल बाबा पझल कसं सोडवायचं आहे, मशीन इनपुट आउटपुट कसं सोडवायचं आहे, कोडिंग डिकोडिंग कसं सोडवायचं आहे, ब्लड रिलेशन कसं सोडवायचं आहे, तर या ठिकाणी मात्र तुमचे मार्क मार्क जाऊ शकतात. कमीत त्यांची ओळख करून घ्या शेवटच्या दिवसामध्ये जो पण तुमचा टॉपिक राहिला असेल त्याची, ठीक आहे, कारण एक एक मार्क आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर भेटूया नवीन पॅटर्ननुसार, नवीन जे पण काय अपडेट आपल्याला याच्यानुसार येईल त्यानुसार. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे वेगवेगळे अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटत राहतील. टेलिग्रामची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.